अवैध सावकारी करणारे व्यापारी अनिल मधुकर गडम यांच्या घरून 58 संशयास्पद कागदपत्र केले जप्त. लवकरच मोठे घबाड उघड होणार. pusad तालुक्यामध्ये अवैध सावकारी करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांना गरजेपुरती काही पैसे देऊन त्यांच्याकडून विविध प्रकारचे कागदपत्र, शेती खरेदी करून गहाण ठेवून अव्वाच्या सव्वा व्याज आकारून वसूल केला जात असल्याचे प्रकार घडत असल्याचे समजते. तक्रारदार वैभव गोदाजी बुरकुट, राहणार लोणी, तालुका pusad यांनी दिनांक 13 मार्च 2025 रोजी गैरअर्जदार हे बेकायदेशीर सावकारी करीत असून अवैध सावकारीच्या व्यवहारात शेतजमिनीचे खरेदी खत लिहून घेतले असून ते रद्द करून मिळावेत व गैरअर्जदाराविरुद्ध फौजदारी कारवाई करण्यात यावी या आशयाची तक्रार करण्यात आली होती. त्या अनुषंगाने जिल्हा निबंधक सावकारी यांचे कार्यालय यवतमाळ यांच्या आदेशान्वये सावकारी झडती पथकाने दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 चे कलम 16 अन्वये गैरअर्जदार अनिल मधुकर गडम, राहणार मामा चौक pusad यांचे राहते घर व सुभाषचंद्र बोस चौकातील किराणा दुकानाची अवैध सावकारीच्या अनुषंगाने झडती घेतली. सदर झडती दरम्यान घर व दुकानातून अवैध सावकारी संबंधाने कागदपत्रे, दस्तऐवज, धनादेश, डायरी जप्त करण्यात आली आहे. या झडतीमध्ये कोरे बॉन्ड, कोरे चेक, खरेदी खत, नोंदी असलेल्या डायऱ्या, चिठ्ठ्या असे एकूण 58 कागदपत्रे मिळून आलीत. सदर पथकाने ती सर्व जप्त केलीत. विशेष म्हणजे मिळून आलेल्या 58 कागदपत्रांमध्ये फक्त काहीच मोजके कागदपत्र हे तक्रारदार यांचे आहे. बाकी सर्व कागदपत्र इतर विविध व्यक्तींच्या नावाचे असल्याची माहिती मिळाली आहे. या सर्व दस्तांची व कागदपत्रांची पडताळणी करून महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014 मधील तरतुदीनुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. सदरची कारवाई सावकारांचे जिल्हा निबंधक तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यवतमाळ नानासाहेब चव्हाण यांच्या नेतृत्वात 2 पथके निर्माण करण्यात आली होती. केशव मस्के सावकाराचे सहाय्यक निबंधक दिग्रस, सुनील भालेराव सावकाराचे सहाय्यक निबंधक pusad यांनी पथक प्रमुख म्हणून काम पाहिले.
सदर 2 पथकामध्ये अनिल सुरपाम सहकार अधिकारी पुसद, संजय पिंपरखेडे सहकार अधिकारी उमरखेड, GP Rathod सहकार अधिकारी श्रेणी 1 दारव्हा, श्रीमती इरावती चव्हाण लिपिक लेखापरीक्षक पुसद, वसंतनगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण वेरुळकर, जमादार संतोष चव्हाण, महिला पोलीस शिपाई विमल डवरे, अविनाश राठोड, जमादार Kiran Rathod, police constable Gopal Jadhav, police constable Sujata Narwade, home guard cameraman Gajanan Suroshe व समीर करे व पंच म्हणून सुनील जाधव, ग्राम महसूल अधिकारी ज्ञानेश्वर रेनके, महसूल सेवक इंदल चव्हाण, ग्राम महसूल अधिकारी रोहन बिडकर, महसूल सेवक इत्यादी कर्मचारी या कारवाईमध्ये सहभागी झाले होते.
अर्जदार वैभव गोदाजी बोरकुट राहणार लोणी यांची जमीन अवैध सावकारीत हडपल्याची तक्रार माननीय सावकाराचे जिल्हा निबंधक यांना तक्रार करण्यात आली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने अवैध सावकारी आहे की नाही ही पडताळणी करण्यासाठी गैरअर्जदार अनिल मधुकर गडम यांच्या घरी आणि राहत्या दुकानात आज दोन ठिकाणी धाडी टाकण्यात आलेल्या आहेत आणि धाडी टाकल्यानंतर अवैध सावकारीच्या अनुषंगानं कोरे बॉन्ड, चेक, डायऱ्या इत्यादी जप्त करण्यात आलेल्या आहेत. या डायऱ्या याची चौकशी करून यामध्ये सावकारीच्या संबंधानं काही आढळल्यास त्यांच्यावर अवैध सावकारीविरुद्ध कारवाई करण्यात येणार आहे.
सर, सद्यस्थितीमध्ये मग त्या व्यक्तीला अटक करण्यात आलेली आहे का?
नाही, या अटकेची प्रोसेस नाही. चौकशी झाल्यानंतर जर सावकारी केल्याचं जर आढळलं तर त्याच्यावर FIR नोंदवला जातो.
सर, जनतेला आपल्यामार्फत आवाहन.
अवैध सावकारीच्या कोणी जर बळी पडले असेल तर त्यांनी न घाबरता माननीय सावकाराचे जिल्हा निबंधक यवतमाळ किंवा तालुक्यातील सहाय्यक निबंधक किंवा सावकाराचे सहाय्यक निबंधक यांच्या ठिकाणी तक्रार नोंदवावी. या प्रकरणी चौकशी करून आवश्यक ती कारवाई केल्या जाईल.
सर, आजच्या कारवाईमध्ये कोणकोणते अधिकारी आणि वरिष्ठ अधिकारी सहभागी होते?
या कारवाईमध्ये प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यातील दिग्रसचे सहाय्यक निबंधक केशव मस्के साहेब, मी स्वतः, माझ्या कार्यालयातील कर्मचारी, उमरखेडचे कर्मचारी पिंपरखेडे, दिग्रसचे दारव्ह्याचे कर्मचारी GP Rathod, महागावचे चेतन राठोड, महसूलचे पंच आणि पोलीस विभागातील कर्मचारी हे सामील होते.
भाऊ, आज दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी अनिल गडम यांच्या घरी सावकारी जे कार्यालय आहे यांच्या अधिकाऱ्यांची धाड पडली आणि त्यामध्ये विशेष म्हणजे एका शेतकऱ्यामार्फत तक्रार केली असल्याचं नमूद आहे तक्रारीमध्ये. आता भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे अध्यक्ष तुम्ही या विषयासंदर्भात तुम्ही काय सांगाल? विशेष म्हणजे या कारवाईमध्ये तुम्ही सुद्धा अधिकाऱ्यांबरोबर दिसले, नेमका हा विषय कशा प्रकारे उलगडा करणार?
या ठिकाणी सर विषय असा आहे की ती कारवाई होण्याच्या अगोदर तिथं पंच लागत असतात आणि माझ्या गावचे जे आणि अविनाश साखरे आहेत, तर जो फिर्यादी आहे तो त्यांचा जावई आहे. यांनी मला विनंती केली की तिथे एक मला पंच म्हणून लागतात, त्या व्यतिरिक्त मला काही माहीत नव्हतं. आणि मला आज सकाळी इथं 8 वाजता बोलवण्यात आलं. कुठं जायचं हे सुद्धा मला कल्पना नव्हती. जेव्हा आम्ही ज्यांच्याकडे गेलो तर याच गावच्या बोळी आणि याच गावच्या बाबळी अशी परिस्थिती आहे. तिथे गेल्यानंतर ते सुद्धा परिवार ओळखीचा दिसला आणि मला असं काही असं वाटलंच नाही. परंतु जेव्हा तिथं गेल्यानंतर या अधिकाऱ्यांमार्फत ती छाननी सुरू झाली आणि त्यामध्ये सगळे जे काही दस्तावेज सापडत गेले त्या अनुषंगानं तो विषय वाढत गेला आणि मलासुद्धा माझं मत एका चांगल्या परिवाराबद्दल वाईट बनत गेलं तिथं गेल्यानंतर. दुर्दैवाने त्याच्यामध्ये काही वाईट सापडू नये. आणि या ठिकाणी माझं एक ठाम पक्ष म्हणून असं मत आहे की आता पक्षामध्ये तुम्ही आणला म्हणून, तर सावकारी जर कोणी तेच परिवार नाही माझा परिवार जरी करत असेल तर जो व्यथित होणारा तो शेतकरी आणि तो भूमिपुत्र आहे. भूमिपुत्र हा मला सगळ्यांपेक्षा जवळचा, कारण मी एक शेतकरी आहे. तर सावकारीमध्ये कोणी असा अवैध धंदा करत असेल, शेतकरी पहिलेच हवालदिक आहे आणि त्याला त्रास देणाऱ्यासाठी त्याला कोपरापासून तर ढोपरापर्यंत फोडण्याची भूमिका माझी या संदर्भात राहणार आहे. आणि आमचे पक्षाचे सर्वसर्व माझ्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा यामध्ये लक्ष घालतील आणि आमचे स्थानिक नेतेसुद्धा या गोष्टीला मदत करतील ही आशा मला या ठिकाणी आहे. आणि अधिकारीसुद्धा चांगल्या पद्धतीने काम करतील. असं नाही झालं तर आम्ही या संदर्भात आमचं सरकार असूनसुद्धा उठाव करू, हे या ठिकाणी मी नमूद करू शकतो.
धन्यवाद.